Kavi Pravi show YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत मित्रांनो. आज एक छोटीशी कहाणी घेऊन आलो मी. अगदी डोळ्यातनं पाणी येण्यासारखी कहाणी. चला ऐकूयात. यातला हिरो म्हणजे त्यांनी स्वतःही सांगितलेली कहाणी आहे, त्यामुळे या हिरोच्या जागी मी असा शब्द येईल. म्हणजे जणू काही या कहाणीचा हिरो मी आहे अशा पद्धतीने मी ही कहाणी तुमच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. ही सुरू करण्याआधी ज्याने कोणी लिहिली आहे अनामिक, त्याचं नाव नाही आहे कुठे, त्याला आधी मी वंदन करतो आणि of course credit goes to him. मी विचार करत तळमळत रात्र घालवली आणि जी काही घटना घडली त्याच्यावरनं आता मला काय केलं पाहिजे याचा विचार करत सकाळी मी उठलो आणि सकाळी आवरता आवरताच मी सगळा प्लॅन केला. ऑफिसला फोन केला की दोन दिवस मी नाही आहे. तसंही आता मी अधिकारी पदावर पोचलो होतो. जरी कॉर्पोरेट सेक्टर असला तरीही मी हक्काने सांगण्यासारखी माझी खुर्ची होती. ऑफिसला फोन केल्यानंतर मी आवरता आवरता सगळे विचारच करत होतो. मुलगाही घरात होता, श्याम, वय वर्ष तेरा. पत्नी तिच्या कामात होती. सकाळचं रुटीन त्यांना मी सांगितलं नव्हतं की मी ऑफिसला जाणार नाही आहे. अशातच सकाळी नऊची माझी निघण्याची वेळ झाली. तेव्हा मी पत्नीचं पण आवरून झालं होतं आणि ती डबा पॅक करत होती. रोजची माझी जायची तयारी ती तिचा पत्नीचा रोल यथोचित निभावत होती. बाबा निघतील आता म्हणून श्यामला पण कुणकुण लागली होती. तो सुद्धा त्याच्या अभ्यासात गर्क होता. माझा आवरून झाल्यावर मी हॉलमध्ये आलो तयार होऊन आणि मी स्मिताला हाक मारली. स्मिता, थोडीशी जोरातच हाक मारली. रात्रभर माझ्या मनस्पंदनात जी काही घालमेल सुरू होती त्याचा तो परिणाम होता. स्मिता स्मिता दोन वेळा हाक मारून पण ती हॉलमध्ये येईना. तेव्हा मी तिसऱ्यांदा जोरात ओरडलो, स्मिता ताबडतोब इकडे ये हॉलमध्ये. तशी ती धावत आली. हे काय आज आरडाओरडा सुरू आहे ऑफिसला जायच्या आधी, इतकं काय माझ्यावर तुम्ही रागवलात?
आपसुकच रोजच्यापेक्षा वेगळं वातावरण, पत्नी थोडी गांगरून जाणं सहज स्वाभाविक. तिला मी इतकंच म्हणालो, तुमच्या घरातल्या कोणत्याही किरकोळ गोष्टीत मी कधी या तेरा चौदा वर्षात श्यामच्या जन्मापासून कधी ढवळाढवळ केली? तू मुलासाठी काय करतेस, घरासाठी काय करतेस, माहेरच्या नातेवाईकांसाठी काय करतेस, कधी मी तुला काही कमी पडू दिलं? नाही, काही नाही. पण आज का तुम्ही असं? काही नाही, आता मी सांगतो तेवढं ऐकायचं, बाकी जास्त प्रश्नावली मला नकोय. ताबडतोब बँकेच्या लॉकरच्या चाव्या माझ्याकडे द्यायच्या. पत्नी गांगरून गेली, कारण लॉकरमध्ये तिचे दागिने. आज हे चाव्याचं प्रकरण काय आहे मला सांगाल का? मी तुमची पत्नी आहे. मी तुला आत्ता काहीही सांगू शकत नाही. लॉकरच्या चाव्या मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत, असा मी थोडा रागातच बोललो. तशी ती आतमध्ये गेली आणि जिथं काही तिने चाव्या ठेवल्या होत्या त्या चाव्या घेऊन ती हॉलमध्ये हजर झाली. श्याम पण एव्हाना माझा आरडाओरडा ऐकून खोलीतनं बाहेर आला. पप्पा, काय झालं आज एवढं? तेव्हा मला राहवलं नाही. जेव्हा मुलगा मध्ये पडतोय, तो पण आता तसा समजूतदार, तेव्हा मी क्लिअर करायचं ठरवलं. हे बघ स्मिता, माझी आई गेली. माझी आई गेल्यानंतर तिच्या पितळ्याच्या थाळीमध्ये, पितळ्याच्या वाटीमध्ये आणि तिने वापरलेला चमचा वापरत मी जेवण करायचो. हे माझं माझ्या आईच्या विषयीचं प्रेम आहे. या माझ्या भावना आहेत. या भावनांपर्यंत तू कधीच पोहोचू शकली नाहीस आणि तू मला त्यामध्ये अटकाव करायची. काय त्या पितळ्याच्या थाळीत जेवताय दरिद्र्यासारखं, असं म्हणून तू माझा राग राग करायचीस. आणि मी काल बघितलं तर काल ती थाळी, वाटी आणि चमचा आपल्या घरातनं गायब आहेत. म्हणजेच काल तू त्याची विल्हेवाट लावली आहेस. म्हणजे तुझ्या सहनशक्तीचा बहुतेक अतिरेक झाला आहे आणि म्हणूनच मी आज बँकेच्या लॉकरच्या चाव्या मागतोय. जर तुला माझ्या हे जग सोडून गेलेल्या माझ्या आईची, जर माझ्या आईची आठवण मी जपत आहे या गोष्टीचा जर तुझी सहनशक्ती सहन करू शकत नसेल तर माझ्या आईचे दागिने तुझ्या लॉकरमध्ये जे पडलेत ना ते पण तुझ्या नावाने पडणं हे गैर वाटतंय मला. आजच्या आज ते दागिने मी विकायला चाललोय. ते दागिने ठेवून घेण्याचा तुला यत्किंचितही अधिकार नाही आहे. हे सगळे अधिकार तू गमावलेस. माझ्या भावनांपर्यंत तू पोहोचूच शकली नाहीयेस. माझ्या आईच्या विषयी तू काय माहिती करून घेण्याचा या तेरा चौदा वर्षात प्रयत्न केला नाहीयेस. हीच तर माझ्या जीवनाची शोकांतिका आहे. आणि तू प्रयत्नात नाहीयेस माझ्या आईविषयी विचारण्यासाठी, त्यामुळे मी पण तुला काही सांगू शकलो नाही. आणि आता आज ती इथं नाहीये, तिचं अस्तित्व संपलेलं आहे, ती निघून गेली आहे दुसऱ्या राज्यात.
दुसऱ्या राज्यात? अगं कधीही न येण्यासाठी निघून गेली ती, पुन्हा कधी येणार नाही आहे ती. ज्या थाळीमध्ये ती जेवायची त्या थाळीमध्ये तुला जेवण मागणार नाही आहे ती कधी. आणि म्हणून आणि म्हणूनच तिची केवळ आठवण जपण्यासाठी, त्या भावनांचा आदर करण्यासाठी तिच्यासोबत मी आहे असं मला फील होत राहतं. आणि म्हणून मी तिची थाळी आणि तिची वाटी आणि चमचा घेऊन जेवत होतो. एका मातेचं लेकरू तिच्या भावना, तिच्या आठवणी जपण्यासाठी असं काही करतंय हे तुला सहन नाही करता आलं. ज्या पतीने आपल्यासाठी चौदा वर्षात वाटेल ते केलं, सगळं केलं, आपल्याला स्थिरस्थावर केलं, आपल्या मुलाचं योग्य ते शिक्षण करतोय तो, दोन लाख रुपये कमवून घरी आणतोय तो, प्रामाणिकपणे संसार करतोय, त्या पतीसाठी तू एवढीसुद्धा तडजोड करू शकली नाहीस. तसा हा मुलगा आजच्या पिढीचा, याला साधी अक्कल नाही आहे की आई वडिलांचं जेव्हा काही चालतं तेव्हा मध्ये बोललं नाही पाहिजे. मध्ये त्यांनी तोंड खुपसलं. बाबा एवढं काय डाफरताय आईच्या अंगावर? फक्त थाळी, वाटी आणि चमचा एवढंच तर तिने विकलंय ना, आणि किती जुनं झालं होतं ते, आणि इतकं काय त्या थाळीमध्ये? असं म्हणल्यानंतर माझे डोळे पाणावले आणि मनामधून खूप रागसुद्धा आला आपल्याच अपत्याविषयी. परंतु आता याची नादानी घालवली पाहिजे, यांना सत्य काय आहे ते कळलं पाहिजे. असं म्हणून मी त्याला म्हणलं, श्याम्या एक तर जास्त बडबड नको करू, जा आतमध्ये आणि तयार होऊन बाहेर ये. चल गं तू पण तयार हो स्मिता, आज मी ऑफिसला जाणार नाही आहे. म्हणजे काय? अहो मी डबा पॅक केला आहे, तू मला काय हाकलायला बसलीस का? आज मी ऑफिसला जाणार नाही आहे, मी रजा सांगितली आहे आणि आपण सगळेजण आज माझ्या गावाकडे चाललो आहे. असा आदेश ऐकताच दोघंही तयार होऊन बाहेर आले. मी कार काढली, दोघांना कारमध्ये बसवलं. गाव येईपर्यंत तशी पाहिले तर कारमध्ये भयान शांतताच होती, कारण माझा पारा चढलेला. साहजिक आहे हो, माझ्यासाठी कष्ट उपसलेल्या मातेचा अपमान झाल्यानंतर कोणता मुलगा हसत खेळत कार चालवू शकेल का? बिलकुल नाही. गाव आलं. गावाच्या एका रस्त्यात कडेला मी व्यवस्थित कोणाला अडथळा होणार नाही अशा ठिकाणी कार पार्किंग केली आणि वीस पावलावर मंदिर होतं, ग्रामदैवताचं मंदिर. मला ऐकून माहीत होतं, माझ्या बालपणीच जे पंड्यादादा माझी काळजी घ्यायचे, आई मला मंदिरात सोडून जायची, गावभर मिळेल ते काम करायची, कष्ट उपसायची, ते पंड्यादादाच अजूनही मंदिराचं सगळी देखभाल करतात, पुजारी तेच आहेत हे मला ऐकून माहीत होतं. मी जसा मंदिरात गेलो तसा पंड्यादादा धावत आले. अरे भिका, कधी आलास, कसा आहेस? गावाकडे येणं नाही होत तुला, आजकाल वेळ नाही मिळत.
असं म्हणताच त्यांनी थोडं माझ्या मागं बघितलं. मी त्याला सांगितलं खुणेनेच, माझी पत्नी आणि मुलगा आहे. तसा तो विचारता झाला. पंड्यादादांनी मला विचारलं, अरे भिकू, आपली बा कुठे आहे? मी डोळे पुसले. माझ्या डोळे पुसण्यावरनं त्यांनी सगळं काही ओळखलं की बा देवाघरी गेली आहे. तसा त्यांनी माझ्या बायकोकडं नजर उचलून बोलायला सुरुवात केली, मुलाकडं नजर उचलून बोलायला सुरुवात केली. पंड्यादादा बोलत होते आणि स्मिता ऐकत होती. पंड्यादादा म्हणाला, अहो, सहनशक्तीची आणि त्यागाची मूर्ती होती आमच्या भिकाची आई. भिकाचं नाव भावेश, पण त्याला अख्खं गाव लहानपणापासून भिकू भिकू म्हणायचं. का भिकू झाला हा? भिकू का म्हणायची? असा प्रश्न तुम्हाला निर्माण होईल. तुमच्या मुलाच्या मनात एखादा प्रश्न निर्माण होईल की माझा बाप आज दोन अडीच लाखाच्या पगारावर काम करतो आहे आणि त्याला हा भिकू आणि भिका म्हणणारा हा पुजारी कोण? साहजिक आहे. अरे, याला लहानाचा मोठा या मंदिरातनं मी पाहिलाय. मंदिरातला प्रसाद मी याचं पोट भरावं म्हणून याला चोरून खाऊ घातलाय. आणि याच्या आईची पहिली तिन्ही लेकरं, तिन्ही मुलं ही जन्म घेतला आणि देवाघरी गेली. होणारं मूल जगत नाहीये हे पाहिल्यावर त्याची आई याच याच ग्रामदैवताकडं माझ्यासमोर येऊन त्यांनी मस्तक आपटलं होतं आणि मनोमन एक नवस मागितला, यानंतरचं मूल माझं जगू दे, मला मुलगाच होऊ दे, मी तुझे पांग फेडीन, आयुष्यभर चप्पल वापरणार नाही आणि माझा तो मुलगा व्यवस्थित जगावा म्हणून ते मूल जर झा व्यवस्थित झालं तर एक वर्षभर मी घरात चूल न पेटवता पाच घरी भीक मागून त्या मुलाचं पालनपोषण करेन, माझ्या नवऱ्याला पण मी तेच खाऊ घालेन. असा नवस करणारी ती माता. आणि नवस फेडला. भिकू जन्माला आला, भिकू एक वर्षाचा झाला, भिकू चांगला जगला. मग हा भिकू शिकून सवरून मोठा व्हावा याच तळमळीने ती नेहमी मला बोलायची आणि गावात मिळेल ते काम करायची, नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करायची. पण नियतीला हे बघवलं नाही आणि भिकूचा बाप एक वर्षात देवाघरी गेला. श्यामकडं बघत तो त्याला म्हणाला, तुझी आजी एकटी पडली, तुझा आज्जा निघून गेला, पण एकटी पडली तरी ती हारली नाही. भिकूला लहानाचा मोठा केला. या भावेशला मोठा साहेब व्हावा, चांगल्या पगारावर नोकरी लागावी, काहीतरी चांगला नागरिक बनावा म्हणून तिने अनंत कष्ट उपसले. एका पितळ्याच्या थाळीत, एका वाटीत एकच चमचा. आयुष्यात कधी तिने ताटवाटी बदलली नाही. मिळेल ते खाल्लं.
पाच घरात वर्षभर भीक मागितली, आयुष्यभर पायात चप्पल घालणार नाही हे ग्रामदैवताला दिलेला तिने शब्द मरेपर्यंत पाळला. आत्ता भावेशकडनं मला कळतंय किती देवाघरी गेली. अरे अतिशय सहनशील, त्यागशील, सोशिक बाई होती ती. आणि स्वतःची पवित्रता टिकवत नवरा गेल्यानंतर सुद्धा अशा खेड्यात वावरत असताना सुद्धा सन्मानाने ती जगली. भावेश आज मोठा झाला, साहेब झाला, मला बघून आनंद वाटतो. माझे डोळे भरून आले. मी पंड्यादादांना म्हणलं, चला दर्शन घेऊयात. माझ्या आईने जिथं मस्तक टेकवलंय, ज्याच्या आशीर्वादाने मी इतका मोठा झालो, त्या देवाचे मला आभार मानायचे. पंड्यादादांनी मला गाभाऱ्यात नेलं, स्मिताला बोलवलं, श्यामला बोलवलं. आम्ही तिघांनी मिळून तिथं पूजा केली. त्या ग्रामदेवताच्या चरणावर मस्तक टेकवलं. बाहेर आलो. श्यामला मी कारमधनं बॅग आणायला सांगितली. बॅगेतनं मी चेकबुक काढलं. पंड्यादादा त्यांना जरा मंदिराच्या बाहेर बोलावलं, कारण त्या ग्रामदैवतासमोर पंड्यादादांचे कोणी पाया पडलेले त्यांना आवडायचं नाही, हे मी लहानपणापासून बघत आलो होतो. मंदिराच्या मागच्या साईडला जाऊन पंड्यादादांच्या चरणावर सुद्धा मी मस्तक टेकवलं आणि मग एका कट्ट्यावर बसून पंड्यादादांना एक लाखाचा चेक दिला, त्यांचं पूर्ण नाव टाकून. हा एक लाखाचा चेक तुमच्यासाठी, हा एक लाखाचा चेक मंदिरासाठी, म्हणून त्या मंदिराच्या नावाने, ट्रस्टच्या नावाने चेक दिला. पंड्यादादा, एक काम करायचं आहे, स्मिता आणि श्यामला माझ्यासोबत घ्यायचं आहे आपण, आणि ज्या पाच घरांनी आम्हाला भीक दिली ती घरं आता तशीच आहेत का? त्या घरात कोण कोण आहे? बरीच वर्ष झाली माझा गावाशी संपर्क तुटला आहे, माझ्यासोबत तुम्ही यायचं आहे. त्या पाच घरांना पंड्यादादासोबत मी भेट दिली. त्या घरातल्या वृद्धांच्या चरणावर नतमस्तक झालो आणि त्या प्रत्येक घराला एक एक लाखाचा चेक दिला. हे सगळं करून भरल्या डोळ्यांनी मी ड्रायव्हिंग व्हीलवर बसलो आणि आम्ही पुन्हा आमच्या घराकडे निघालो. पंड्यादादांचा निरोप घेतला. ग्रामदैवताला पुन्हा एकदा कारमधूनच नमस्कार केला आणि सांभाळून घे रे असंही त्या देवाला विनंती केली. माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला काहीतरी त्यांच्या मनामध्ये सुधार घडव, देवा बाप्पा येतो असं सांगून कार माझी मी गावातनं बाहेर काढली. घराच्या आसपास कार पोचते तोपर्यंत भांड्यांची दुकानं लागल्यावर स्मिताने मला इशारा केला. कारमध्ये येताना सुद्धा शांतताच होती, कुणीच कुणाशी काही बोलत नव्हतं. स्मिताने मला खांद्यावर हात टाकला आणि म्हणाली, थोडीशी कार कडेला थांबवाल? आपसुकच मला समजलं नाही का थांबायला सांगते. मी आपला रिकामा रस्ता बघून थोडा कडेला थांबून राहिलो.
ती मला म्हणाली पाचच मिनिटात मी येते म्हणून एका दुकानात शिरली. दुकानदाराच्या त्या काउंटरवरच्या माणसाशी ती काहीतरी बोलते इतकं मला दिसत होतं. ती काहीतरी बोलली, पाच मिनिटात पर्समधनं पैसे काढून पुन्हा त्यांना दिले आणि येताना पाहतो तर काय, तिच्या हातात तीच थाळी, तीच वाटी, तो चमचा जो कालच तिने या भांडेवाल्याच्या दुकानात विकून टाकला होता. भांडी मोडीत टाकणं ज्याला म्हणतो आपण, म्हणजे अक्षरशः भंगार म्हणून विकून टाकणं. मग त्याच्यातनं मिळणाऱ्या पैशाच्या विषयी काही देणेघेणं जास्त नसतं, तरी पण एक फॉर्मॅलिटी म्हणून ते पैसे आपण ॲक्सेप्ट करतो. याच पद्धतीने तिने माझ्या आईची आठवण विकून टाकली होती आणि त्यामुळंच हे समजल्यानंतरच माझा जो आज त्रागा झाला होता आणि आज मी जी काही रजाकडून यांना गावाकडे नेलं ते याचसाठी नेलं होतं. स्मिता कारमध्ये बसता बसता खिडकीतनं मला म्हणाली, खूप चिडलास, खूप रागवलास, हा तुझा अधिकार आहे, पण मी पण चुकले, माझी चूक मला कळली आहे. आता मी एका अटीवर कारमध्ये बसेन की उद्यापासून या थाळी आणि या वाटीत मी जेवण करीन. तेव्हा सद्गदित अंतःकरणाने मी स्मिताला म्हणालो, अगं तसं काही नाही आहे, तुला तुझी चूक कळली, श्यामला सुद्धा त्याच्या आजीचा इतिहास माहीत हवायला हवा. आईबापांचं बोलणं काहीही चालू असताना लहान मुलांनी थोबाड घालायचं नसतं हेही त्याला समजावं. आपला बाप त्रागा करतो, कोणत्या विषयाने करतो, त्याच्यामागची भूमिका काय आहे याची माहिती नसताना सुद्धा आपल्या बापाला त्यांनी जे वाक्य वापरलं, काय ती जुनी थाळीन वाटीच न, जुना चमचाच आईने विकला न, तर इतकं का डाफरतं आईच्या अंगावर, हे त्याचं वाक्य त्याच्या घशात पुन्हा एकदा घालायचं होतं मला आणि त्यालाही समज द्यायची होती आणि तुम्हाला सुद्धा हा इतिहास समजावा ही प्रांजळ अपेक्षा होती आणि म्हणून मी हा प्रयत्न केला. तसं काही नाही स्मिता, तू या थाळीत जेवण्याची गरज नाही आहे, ते रुटीन मी माझं मी चालू ठेवेन, तुला ते फक्त सहन करावं लागेल. अगं या भावना या भावना फार वेगळ्या असतात. त्यामुळं आई आणि लेक यांच्यामध्ये, सासू आणि तिचा मुलगा यांच्यामध्ये काहीतरी भावनांचे बंध असतात हे कोणत्याही सुनेने विसरायचं नसतं, तरच तो संसार व्यवस्थित चालू राहू शकतो. मित्रांनो, या गोष्टीच्याद्वारे एक समाजाला संदेश द्यायचा होता आणि म्हणूनच ही गोष्ट सांगताना सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आलंय, मी पण गहिवरून गेलोय. पण हे साहजिक आहे, ही कहाणीच अशी टचिंग आहे. ज्याने लिहिली त्याला त्रिवार सलाम. यातला मी जो आहे, जो कोणी हिरो आहे, जो हिरो रंगवला आहे त्यालाही सलाम, त्यालाही प्रणाम. त्या स्मिता आणि श्यामला जी काही समज मिळाल्यानंतर त्यांनी जे काही समजूत दाखवली आहे ते समजूत दाखवल्याबद्दल त्यांनाही प्रणाम.
अर्थात आज आपल्या या भारत देशामध्ये, आपल्या या संस्कृतीप्रधान देशामध्ये प्रत्येक घराघरामध्ये ही शोकांतिका दिसते. ऐंशी टक्के वृद्धांना वेगळं जेवायला वाढलं जातं. जवळपास वीस टक्के वृद्धांना त्यांची मुलं ऑफिसमधनं आल्यानंतर स्वतःच्या बायकोला हाक मारतील, मुलाला हाक मारतील, पण हॉलमध्ये बसलेल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करतील. दिवसातनं त्यांना असं कधी वाटत नाही की आई कशी आहेस, बाबा कसे आहात. नुसतं आई बाबा आपल्याकडे राहतात, आपण त्यांना व्यवस्थित बघतो, याच समजाच्या घमेंडीमध्ये ही मुलं आयुष्य जगत असतात. लाखो रुपयाची पॅकेजेस आहेत त्यांना आज पगार म्हणून. बाहेर हुंदडायला, मस्ती करताना, इकडे तिकडे जायला समजा आईबाबांना एकटं राहावं लागलं तर ती कुरकुर असते मनात. आईबाबांच्यामुळं कदाचित काही मुलांना अडचणसुद्धा होते. एखाद्या कुठल्या तरी कोपऱ्यातल्या खोलीत त्यांची व्यवस्था असते. जे घर बापाने दिलंय त्याच घरात बापाला वावरण्याची मुभा नसते. म्हातारं वय असतं, त्याला समजून घेण्याची प्रवृत्ती नसते. हे चित्र आज सगळीकडं जास्तीत जास्त दिसतंय. आज खेडेगावात थोडी तरी संस्कृती टिकू नये. आईबापांना वृद्धाश्रमात खेड्यातली पोरं नाही टाकत. भले चटणी भाकरी घरात असू द्या, भले दरिद्रता असू द्या, जी काय गरिबी आहे, जी काय दरिद्रता आहे ती आईवडिलांच्या सोबत एकत्र त्या घरात नांदतच ते सहन करत असतात, त्याला तोंड देत असतात. आणि याच्या विरुद्ध वातावरण शहरात दिसतंय. मुलगा अगदी साठ सत्तर लाखाच्या पॅकेजवर आहे भारतामध्ये, पण बायकोला सांगू शकत नाही की अगं चाळीस वर्ष माझे आईदादा एकत्रात राहिले, संसार केला, माझी माय गेली लवकर, माझा बाप एकटा पडलाय, त्याचं एकटेपण त्याला समजून घे, तो आपल्यासोबत राहू दे. नाही सांगू शकत पोरगं. ही कथा आहे सध्याच्या समाजाची. बापाची व्यवस्था तिसरीकडे केली जाते, बापाला एकटं ठेवलं जातं. ऐंशी नव्वद या वयोगटातला बाप एकटा राहतो, मेसचा डबा खातो. अरे तू लहान असताना तुला फेकून दिलं असतं तर, तू चार वर्षाचा असताना तुला सोडून दिलं असतं तर, आज तू जे काही घडलायस ते घडला असता का? तुझं बालपण असंच गेलं का? तुला चालायला शिकवलं नाही का यांनी? तुला बोलायला शिकवलं नाही का यांनी? अरे तुला घास चांगले मिळावेत म्हणून फाटका बनियन घातला नाही का बापांनी? अरे तुमच्या शिक्षणाला पैसा हवा म्हणून त्यांनी सायकलवर नाही का आयुष्य काढलं? का त्याला गाडी घेता येत नव्हती का? त्याला कर्ज मिळत नव्हतं का? साधे साधे प्रश्न असतात. हे प्रश्न आपण स्वतःला विचारत नाही. आजकाल हा जमाना आहे आणि या जमान्याच्या पार्श्वभूमीवर ही कहाणी हा एका आईमध्ये आणि मुलामध्ये असलेला एक बॉन्ड, एक भावनांचा बंध, आणि तो भावनांचा बंध घेऊन आनंदात जगणारं ते लेकरू, आणि त्याच्या मनाला जेव्हा त्या यातना झाल्या, त्याची बायकोच ती थाळी आणि वाटी आणि चमचा बाजारात विकून येते.
एक शंभर रुपयासाठी त्या भावनांचा चकनाचूर करणारी ती बायको आणि तिला धडा शिकवण्यासाठी हा मी, कथेतला मी, जो त्यांना गावाकडे घेऊन जातो आणि मग सगळं त्यांना सगळं सांगतो. थोडासा आपल्या नवऱ्याच्या आईबाबांचा इतिहास थोडासा माहीत करून घेऊन आपण ज्या नव्या घरात सून म्हणून जातोय त्या घराची पार्श्वभूमी तुम्ही माहीत करून घ्यायची आणि आपुलकीने त्या त्या भावनांची कदर करत जर तुम्ही जगलात तर तुम्ही दोन्ही घरांमध्ये आनंद निर्माण करू शकता. हा एक नवीन येणाऱ्या सुनांना संदेश देणारी ही कथा. मित्रांनो, कथा खूप टचिंग आहे, मला तर खूप आवडली आणि मला आवडलेल्या गोष्टी सगळ्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. माझ्या डोळ्यात अश्रू आलेत, नाकातनं पाणीही आलं आहे, हे मी कबूल करतोय, पण मी व्हिडिओ ब्रेक नाही केला. Once and all recording is my speciality. मी एकदा रेकॉर्डिंग केलेला व्हिडिओ कधीही बदलत नाही. सेकंड टाईम एकाच विषयावर मी माझ्या आठ हजार चारशे पाच व्हिडिओमध्ये कधीही सेकंड टाईम रेकॉर्डिंग केलं नाही आहे. टू फॉलो that principal, माझे एथिक्स मला पाळायचे, त्याच्यामुळं मी माझ्या डोळ्यातले अश्रूसुद्धा जर येत होते तर ते वाहू दिलेत, नाकातलं पाणीसुद्धा येत होतं ते येऊ दिलं आहे. एकदा मी नाक पुसण्याचा प्रयत्न पण केला आहे. It is but natural. समजून घेणाऱ्या व्यक्ती नक्कीच समजून घेतील. कथा आवडल्यास शेअर करा.